सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. वीस फेब्रुवारी गुरुवार रोजी श्री गजानन महाराज यांचा प्रकट दिन आलेला आहे. माघ वद्य सप्तमी म्हणजे श्री गजानन महाराज प्रकट दिन म्हणून आपण साजरा करत असतो. तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी बुलढाणामधील शेगावामध्ये श्री गजानन महाराज पहिल्यांदा दिगंबर अवस्थेत प्रकट झाले होते. ते कुठून आले, त्यांचा जन्म कसा झाला, आजपर्यंत कुणालाच काही कळलेले नाही. श्री दत्तरूपी श्री गजानन महाराज एक महान संत होते आणि आहेत. दीन दुबळ्यांची मदत करणारे, प्रत्येक हाकेला धावून जाणारे, मोठमोठे चमत्कार करणारे, लीला करणारे, त्यांनी भरभरून लीला केलेले आहे. लीला विग्रही श्री संत गजानन महाराज होते आणि आहेत. संपूर्ण जगातून लोक शेगावात जाऊन महाराजांचे दर्शन घेतात. आपण दर्शन घेतो महाराजांचं आणि महाराज सुद्धा प्रत्येक व्यक्तीच्या भक्तीला, हाकेला नक्कीच धावून जातात. विजय ग्रंथ श्री गजानन महाराजांची सर्वात प्रभावी सेवा आहे. बघा, उद्या वीस फेब्रुवारी गुरुवार रोजी श्री गजानन महाराजांचा प्रकट दिन आलेला आहे. आपण प्रत्येकाने थोडी तरी आपण गजानन महाराजांची सेवा करायची आहे. तुमच्या घरात फोटो असेल, मूर्ती असेल, छान पंचामृताने किंवा गाईच्या कच्च्या दुधाने अभिषेक करा. मूर्ती स्वच्छ पुसून धान्यावर स्थापित करायची आहे. त्याचबरोबर फोटो असेल स्वच्छ पुसून घ्या, तिलक करा. आपण चंदनाचा तिलक किंवा अष्टगंधाचा तिलक लावायचा आहे फोटोला सुद्धा. धूप दीप एक अखंड दिवा आपल्या महाराजांसमोर लावून ठेवायचा आहे आणि आपल्याला श्री स गजानन महाराजांचं विजय ग्रंथाचं पारायण करायचं आहे. कुणी एक दिवसाचं करतं, कुणी तीन दिवसाचं, कुणी सात दिवसाचं. म्हणजे एक दिवसाचं करत असाल तर एक ते एकवीस अध्याय एका बैठकीत आपल्याला पठण करायचे आहे. तुम्ही तीन दिवसाचं पारायण करत असाल, सात सात सात, तीन दिवसात रोज सात अध्याय तुम्हाला वाचायचे आहे. तुम्ही सात दिवसाचं पारायण करत असाल तर रोज आपल्याला तीन अध्याय असे सात दिवसात एकवीस अध्याय पठण करायचे आहे. महाराज आहे, तोडक्या मोडक्या सेवेने सुद्धा महाराज खूप प्रसन्न होतात. आपण फक्त भक्तीने आणि आपल्या सेवेने आपल्या महाराजांना हाक तर मा मारून बघा. बघा प्रत्येक हाकेला महाराज इतके साधे भोळे आहेत ना की आपल्या लेकरांना कधीच पाठ दाखवत नाही. श्री गजानन महाराज प्रत्येक हाकेला आपल्या धावून जातात. सगळ्यांनाच अनुभव आहे, मलाच नाही, तुम्हाला सुद्धा अनुभव असेल. महाराज प्रत्येक क्षणाला आपल्या हाकेला नक्की धावून जातात. जसे आपले स्वामी तसेच आपले गजानन महाराज आहे. बघा, गजानन महाराजांचा प्रकट दिन आलेला आहे. जेवढी सेवा जमेल ना तेवढी नक्की करायची आहे. घरात सुद्धा सेवा करायची. तुमच्या घराजवळ जर मंदिर असेल महाराजांचं, गजानन महाराजांचं, तिथं नक्की जायचं आहे. काहीतरी नैवेद्य गोडधोडाचा नै नैवेद्य घेऊन जा. गजानन महाराजांना पंचापक्वान्नाचे तुम्ही नैवेद्य नाही दाखवले ना, अगदी साधे भोळे महाराज साध्या भोळ्या जेवणाने सुद्धा खूप प्रसन्न होतात. तुम्ही महाराजांना पिठलं भाकरीचा नैवेद्य घेऊन जा आणि घरात सुद्धा देवघरात आपल्याला गुरुवारी वीस फेब्रुवारीला अगदी साधी सोपी भाकरी कसलीही बनवा, ज्वारीची बनवा, बाजरीची बनवा, या दोन भाकरींपैकी किंवा नाचणीची बनवा आणि पिठलं आपल्याला पिठलं बनवायचं आहे. कांदा, एखादी मिरची, छान असा साजरं संगीत एखादा गोडाचा शिरा बनवा आणि छान अशी सात्विक भोजनाची थाळी आपल्याला नैवेद्यात दाखवायची आहे. तो नैवेद्य नंतर आपण सर्वांनी घरातून घरातल्या व्यक्तींनी प्रसाद स्वरूप खायचा आहे. तुम्ही जर मंदिरात गेला तर तिथं जर तुम्हाला पिठलं भाकरीचं वाटप, अन्नाचं वाटप करायचं असेल तर गजानन महाराजांचं नाव घेऊन अन्नदान नक्की करा. सर्वात श्रेष्ठ दान आणि महाराजांना अगदी प्रिय आहे हे दान, म्हणून अन्नदान करायचं असेल तर या दिवशी पिठलं भाकरी असं दान करा किंवा तुम्हाला इतर प्रसादाचा गोडधोड शिरा दान करायचा असेल अन्नदान तर तुम्ही तसं सुद्धा दान करू शकता. यामुळे महाराज खूप प्रसन्न होतात. गजानन महाराज खामगाव तालुक्यातील शेगावमध्ये माघ वद्य सप्तमीला पहिल्यांदा प्रकट झाले. या गावात पातुरकर नावांच्या व्यक्तीच्या घरी त्यांच्या मुलाची ऋतुशांती सुरू होती, म्हणजे हा कार्यक्रम सुरू होता. त्यांच्या घरात जेवणाच्या पंक्ती उठत होत्या, मोठमोठ्या पंक्ती, आणि उष्ट्या पत्रावळ्या उकिरड्यावर टाकल्या जात होत्या. दुपारची जेवणाची वेळ होती. अचानक एक तेजस्वी तरुण तेथे अवतरले आणि उष्ट्या पत्रावळीतील अन्न ते ग्रहण करू लागले, खाऊ लागले. हे सर्व पाहिले बंकटलाल अग्रवाल आणि दामोदर कुलकर्णी यांनी हे सर्व प्रथम पाहिले. त्यांना पहिल्यांदा वाटले की हा कोणी विक्षिप्त असेल, पण त्यांनी जेव्हा त्यास पातुरकरांकडून एक पंचपक्वान्नाचे भरलेले ताट आणून दिले तेव्हा महाराजांनी, गजानन महाराजांनी ते सर्व पक्वान्न एकत्र करून खाल्ले आणि त्यांनी जनावर ज्यातून पाणी पित होते त्यातील त्यातून ते पाणी पिऊ लागले. तेव्हा दामोदरांनी त्यांना अडवले आणि त्यांना सांगितले की तुम्ही हे गढूळ पाणी पिऊ नका. तेव्हा गजानन महाराजांनी त्यांना सांगितले, कुठं दिसत आहे तुला गढूळ पाणी? तेव्हा अचानक चमत्कार झाला आणि ते गढूळ पाणी इतकं नितळ हो दिसू लागलं की दामोदरांना, बंकटलालला कळालं की हा कुणी साधारण व्यक्ती नसून एक मोठे संत दैवी पुरुष अवतरलेले आहे. आणि हाच तो दिवस म्हणजे माघ वद्य सप्तमीचा दिवस गजानन महाराजांचा प्रकट दिन म्हणून आपण साजरा करत असतो.
आणि याच दिवसापासून शेगावामध्ये महाराजांचे मोठमोठे चमत्कार सुरू झाले. बंकटलाल दामोदर पंत त्यांचे भक्त झाले. म्हणून या दिवशी आपल्याला फूल नाही फुलाची पाकळी म्हणून का होईना महाराजांची थोडी का होईना सेवा नक्की करायची आहे. विजय ग्रंथाचं पारायण पाठ आपल्याला एक पाठ तरी एक ते एकवीस अध्याय प्रत्येकाने अगदी सकाळी लवकर उठायचं आहे. या दिवशी गुरुवार आहे. महिलांनो आपलं घरदार इतकं स्वच्छ ठेवा. गजानन महाराज म्हणजे प्रत्यक्ष गणपती बाप्पा आहे, प्रत्यक्ष लक्ष्मी नारायण आहेत. आपलं घर स्वच्छ ठेवा, उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा, तुळशी मातेची पूजा करा. दोन्ही वेळेला आपल्या उंबरठ्या बाहेर दिवा लावायचा आहे माता लक्ष्मीच्या, श्रीहरी विष्णूंच्या आपल्या घरात आगमनासाठी. आणि आपल्या देवघरातील सुद्धा छान अशी पंचामृताने दुधाने अभिषेक घालून देवी देवतांची पूजा करायची आहे. आणि एक अखंड दिवा आपल्या देवघरात महिलांनो जरूर लावून ठेवायचा आहे. मग तेलाचा लावा, तुपाचा लावा, नियम नाही. धूप, दीप, अगरबत्ती, घर कसं प्रसन्न अगदी आनंददायी वाटलं पाहिजे असं आपल्या घरातलं वातावरण या दिवशी ठेवायचं आणि आसन घेऊन बसायचं आहे. आणि आपल्याला एक ते एकवीस अध्याय विजय पारायणातील आपल्याला वाचायचे आहे. स्वामी महाराजांचं हे विजय पा पारायण आपल्याला एक पाठ तरी या दिवशी करायचा आहे. लहान लेकरं असतील, तुम्ही सात अध्याय वाचले या दिवशी किंवा तीन अध्याय वाचले, मग तुम्ही तीन दिवसाचं पारायण करा किंवा सात दिवसाचं पारायण करा. पुढील बुधवारपर्यंत तुम्ही पारायण करू शकता, म्हणजे महाशिवरात्रीपर्यंत तुमचं एक पारायण पूर्ण होऊन जाईल. बघा, वीस तारखेला तुम्ही जर सुरू केलं विजय ग्रंथाचं पारायण तर सव्वीस तारखेला महाशिवरात्री त्या दिवशी तुमचं एक पारायण विजय पारायण नक्की पूर्ण होईल. गजानन महाराज म्हणजेच आपले शिवशंकरजी आहे. महाशिवरात्रीला तुमचं विजय पारायण पूर्ण होईल. बघा, प्रत्येकाने ही सेवा नक्की करायचं आहे. गजानन महाराजांच्या प्रकट दिना दिवशी आपल्याला एकवीस दुर्वा गणपती बाप्पाला जरूर अर्पण करा. बघा, आपण जेव्हा पण विजय पारायण करतो त्या दिवशी आपण एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवत असतो. विजय पारायण पठण केल्यानंतर एकवीस मोदकांचा नैवेद्य जरूर आपल्या गणपती बाप्पाला किंवा गजानन महाराजांचा फोटो असेल तिथं हा नैवेद्य जरूर दाखवा. आता मोदकांचा नैवेद्य नाही जमला तुम्हाला तर मग काय करायचं, एकवीस दुर्वा घ्यायच्या, स्वच्छ धुवून घ्यायच्या, एकवीस दुर्वांची एक जुडी करायची, त्याला हळदी कुंकू लावायचं आणि ते गणपती बाप्पाला ती जुडी अर्पण करायची आहे. आपल्याला आपल्या केलेल्या म्हणजे विजय ग्रंथ पारायण केल्याचं संपूर्ण फळ गजानन महाराज लगेच देतात. कितीही संकटात असू द्या मनुष्य, त्यावर मार्ग महाराज नक्की काढतात. कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन आपली मदत करून देतात महाराज.
गजानन महाराजांच्या प्रकट दिनी जर तुम्हाला कुठलीच सेवा नाही जमली तर फक्त हे दोन शब्द दिवस रात्र जपायचे आहे तुम्हाला. स्वतः महाराजांनी, गजानन महाराजांनी हे शब्द आपल्याला, मंत्र आपल्याला दिलेला आहे. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते, संपूर्ण विश्व ब्रह्मांड समावलेलं आहे या शब्दांमध्ये. म्हणून महिला असो, पुरुष असो, विद्यार्थी असो, कितीही संकटात असाल, महाराजांना या दोन शब्दांनी हाक मारून तर बघा. गणगण गणात बोते, महाराज प्रत्येक क्षणी हे दोन शब्द उच्चारत असे. म्हणून गणगण गणात बोते हे शब्द या दिवशी दिवस रात्र अगदी लवकर उठायचं आहे आणि महाराजांना या शब्दांनी, या मंत्रोच्चारांनी महाराजांना जरूर हाक मारायची आहे. श्री गजानन महाराजांच्या या नामात सुद्धा खूप खूप ब्रह्मांड समा सामावलेला आहे. श्री म्हणजे श्रीमंत गरीब असा भेदभाव शेगावी कधीच नसे. म्हणून श्री गजानन माऊली प्रत्येक भक्तांच्या मनी वसे. ग म्हणजे गहीवरून येते जेव्हा जातो दर्शनवारीला, त्रिवार नमस्कार असे माझ्या श्री गजानन माऊलीला. जा म्हणजे जाणीव होते श्री क्षेत्र शेगावी जाता श्री गजानन माऊली असती आपल्या पाठीशी सदैव आता. न म्हणजे नमवून मस्तक मागणे हेची असे त्यांच्यापाशी, सतत सेवा घडो माऊली तुझ्या चरणांशी. न म्हणजे नयन ते प्रेमळ असा होतो भास, लीला केल्या अनंत तारितो अजूनही आपल्या भक्तास. म म्हणजे मम सदैव योग आला समर्थांची करण्या भक्ती, ढोंगी लबाड लोकास दाविली श्रींनी आपली प्रचिती. हा म्हणजे हा हार तुरे नकोत त्यांना हवी निस्सीम सेवा, भक्तास तारितो अनदेवो अनंत हस्ते मेवा. रा म्हणजे राहणी साधी सुधी नवथा कुठलाही बडे जाव, घेती परीक्षा भक्तांची ज्यांच्या असेल त्यांच्यावर भाव. ज म्हणजे जय जयकार माऊलींचा करीती भक्त सारे, सगळ्यांना सुखी ठेव श्री गजानना असती तुझीच सारी लेकरे. बघा, श्री गजानन महाराजांच्या या शब्दांमध्ये सुद्धा संपूर्ण ब्रह्मांड विश्व सामावलेलं आहे. म्हणून गजानन महाराजांच्या प्रकट दिनी आपल्याला थोडी का होईना सेवा नक्की करायचं आहे. दीन दुबळ्यांची सेवा गजानन महाराजांना खूप प्रिय होती. काही नाही जमलं ना, मंदिराबाहेर कुठल्याही मंदिरात जा तुम्ही या दिवशी. आपल्या घराजवळ जर गजानन महाराजांचं मंदिर असेल तुमच्या घराजवळ, तिथं जाऊन महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे. नैवेद्य दाखवा, फळ फूल तुम्हाला जे न्यायचं महाराजांना सर्व प्रिय आहे. आपल्या भक्तांची वेडी वाकडी तोडकी मोडकी सेवा सुद्धा महाराजांना प्रिय आहे. आणि मंदिराबाहेर एखादा गरीब व्यक्ती ज्याला खरंच गरज आहे अशा व्यक्तीला खायला प्यायला तुम्हाला द्यायचा आहे. पैसा वगैरे दान करण्यापेक्षा मी म्हणेल अन्नदान सर्वात श्रेष्ठ दान मानलं जातं.
कारण आपण पैसा देतो आणि तो पैशाचा जर दुरुपयोग झाला तर मग त्याचं पाप आपल्याला लागू शकतो. म्हणून तुम्ही द्यायचं असेल काही दान तर अन्नदान करा. आता पैसा दान केव्हा करावा? ज्याला खरंच काहीतरी गरज आहे, शिक्षणासाठी गरज आहे, काहीतरी खूप गरज आहे, अशाच व्यक्तीला जाणीवपूर्वक करून मग आपल्याला पैसे दान करायचे आहे. नाही तर अन्नदान सर्वात श्रेष्ठ दान असतं. म्हणून गजानन आपल्याला गजानन प्रकट दिनी अन्नदान करायचं आहे. घरात महिलांनो पिठलं भाकरी नैवेद्य जरूर दाखवायचा आहे. या दिवशी गुरुवारी आपल्या देवघरात आपण तर तशी पण गुरुवारी आपल्या स्वामींची आरती करत असतो, त्याचबरोबर आपल्याला गजानन महाराजांची सुद्धा कापूर आरती करायची आहे. तुपाचा दिवा घ्या, एखाद्या तामणामध्ये ठेवा, कापूर सुद्धा जाळा आणि तुपाच्या दिव्याने सुद्धा महाराजांना ओवाळून आपल्याला आरती करायची आहे. त्याचबरोबर तुळशीजवळ सुद्धा दोन्ही वेळेला आपल्याला तुपाचे दिवे लावायचे आहे. एखादी गाय मिळाली तुम्हाला तर तूप गूळ चपाती लावून ताजी चपाती स्वतःच्या हाताने जरूर खाऊ घाला. महाराजांना गाय खूप प्रिय होती. जनावरं, मुके जनावरं महाराजांना खूप प्रिय होते आणि आहेत. म्हणून गाय जर मिळाली किंवा कुत्रे मिळाले तुम्हाला तुमच्या घराजवळ तर गाईला कुत्र्याला आपल्या हाताने जरूर काहीतरी चार चारायचं आहे, म्हणजेच खाऊ घालायचं आहे, पण ताजं खाऊ घालायचं आहे आपल्याला. या दिवशी तुमच्या घरी कोणी व्यक्ती आली तर तिला सुद्धा काहीतरी चहा पाणी खायला प्यायला नक्की द्या. तसं रिकाम्या हाती आणि बिना खाय प्यायचं कधीच पाठवू नका, कारण काय सांगता येतं, स्वामी आपले महाराज कोणत्या ना कोणत्या रूपाने आपल्या घरी येतील आणि आपल्या हातचं जेवण खावण नक्की खाऊन जातील. म्हणून या दिवशी जर कोणी तुम्हाला गरीब व्यक्ती भेटला किंवा श्रीमंत, गरीब श्रीमंत असा भेदभाव महाराजांनी कधीच केला नाही, म्हणून कधीच असा भेदभाव करू नये. या दिवशीच काय कधीच कुणाला अपशब्द बोलू नये, कुणाचा अपमान करू नये. महाराजांना या गोष्टी अजिबात चालत नाही, अजिबात आवडत नाही. आपल्या स्वामींचं सुद्धा तसंच आहे. कधीच कुणाचा अपमान करू नये, कुणाला कधी गरीब किंवा श्रीमंत लेखू नये. सर्व समानच आहे आपल्या महाराजांसाठी, आपल्या स्वामींसाठी. म्हणून गजानन महाराजांचा प्रकट दिन आपण साजरा करत आहोत. जेवढी सेवा जमेल तेवढी नक्की करा. कुणाला दान धर्म करता येईल, एखाद्या जरी व्यक्तीचं पोट भरता आलं तरी चालेल, पण कुणाचा अपमान करू नका. याची त्याची निंदा नालस्ती सुद्धा आपल्याला करायची नाही आहे. मद्यपान, धूम्रपान किंवा मांसाहार, घरात किटकिट होईल अशा गोष्टी आपल्याला या दिवशी टाळायच्या आहे. आणि जेवढी शांतता राहील ना आपल्या घरात तेवढी शांतता ठेवायची आहे आणि शांततेत आपल्याला आपल्या गजानन महाराजांची सेवा करायची आहे. विजय ग्रंथाचं एक का होईना पारायण नक्की करा. महिला असेल, पुरुष असेल, बघा तुम्ही तीन दिवसाचं, एक दिवसाचं, तीन दिवसाचं किंवा सात दिवसाचं पारायण नक्की एक तरी करा. मी तर म्हणेल गजानन महाराजांची भरभरून कृपा आपल्यावर, आपल्या लेकरा बाळांवर, संपूर्ण कुटुंबावर आपल्या गुरुमाऊलीची कृपा नक्कीच राहील. वर्ष कसं तुमचं सोन्यासारखं जाईल, कायम आपल्या गुरुमाऊलींची नक्की कृपा राहील. म्हणून विजय ग्रंथाचं पारायण पोथी नसेल तर सोन्यासारखा दिवस आहे. या वीस फेब्रुवारीला तुम्हाला जर विजय ग्रंथाची पोथी आणायची असेल तर आणा आणि एक पारायण नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.